SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
श्रीलंकेत नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत अंबरनाथची कन्या संस्कृती सैदानी हिने भारतासाठी सुवर्णपदक पटकावत थेट जागतिक पातळीवर आपली छाप उमटवली आहे. विविध देशातील दिग्गज खेळाडूंमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करताना संस्कृतीने अप्रतिम कामगिरी केली. सुवर्णपदक जिंकल्यानंतर भारतात परतल्यावर तिचे उत्साहात स्वागत करण्यात आले. यानंतर अंबरनाथच्या माजी नगराध्यक्ष मनीषा वाळेकर यांनी संस्कृतीच्या घरी भेट देऊन तिच्या आणि तिच्या कुटुंबाचे मनापासून अभिनंदन केले. यावेळी वाळेकर यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांना व्हिडिओ कॉलद्वारे संस्कृतीच्या कामगिरीची माहिती दिली. तत्काळ प्रतिसाद देत खासदार शिंदे यांनी संस्कृतीचे भरभरून कौतुक केले, तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून अंबरनाथसह संपूर्ण भारताचे नाव उज्ज्वल केल्याबद्दल संस्कृती सैदानी आणि तिच्या कुटुंबावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
खरंच खूप अभिमान वाटतो. अंबरनाथची एक सुकन्या आज श्रीलंका या ठिकाणी जाऊन तिने पॉवर लिफ्टिंगमध्ये या खेळामध्ये तिने प्रावीण्य मिळवलं आणि गोल्ड मेडल ती घेऊन आली. आज अंबरनाथकर म्हणून आम्हाला तिचा सार्थ अभिमान वाटतो. तिने पुढेही तिचा हा जो खेळ आहे तिने कंटिन्यू ठेवावं. त्याच्यामध्ये तिला ज्या ज्या प्रकारची मदत लागेल त्यात आम्ही आमचा परिवार, शिवसेना परिवार आणि आमचे या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार, कारण त्यांना प्रचंड आवड आहे म्हणून त्यांनी या अंबरनाथ शहरामध्ये एक शूटिंग रेंज आणि भव्य असं इंडोर आउटडोर स्टेडियमचं काम केलं, जेणेकरून या अंबरनाथ शहरातल्या विद्यार्थ्यांना त्याचा उपयोग होईल आणि इथे प्रॅक्टिस करून ते पुढे त्यांच्या जे काही त्यांचं स्वप्न आहे त्याच्यामध्ये पुढे जातील. यासाठी आम्ही अंबरनाथकर आणि शिवसेना पक्षाकडून आम्ही सतत असे उपक्रम या शहरात राबवत असतो आणि संस्कृतीला मी खूप खूप शुभेच्छा देते की तिने पुढे देखील असंच आपलं नाव उज्ज्वल करावं, कारण तिने तिच्या कुटुंबासोबतच या अंबरनाथचं नाव देखील उज्ज्वल केलेलं आहे. तिचं मी खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करते.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.